नमस्कार, चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण कुंभेफळ, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव येथील वसंत भगवान आवाळे यांचे पुराच्या पाण्यामुळे झालेले नुकसान व त्यांच्या व्यथा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दिनांक एकवीस सप्टेंबरच्या मध्यरात्री भूम परांडावासी या तालुक्यातील परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस होऊन नद्यांना महापूर आले. या नद्यांच्या महापुरामध्ये आवाळे कुटुंबाचा महापुरामध्ये संपूर्ण संसार वाहून गेला. पुराच्या पाण्यामुळे त्यांचे अतोनात नुकसान झाले.
वसंत भगवान आवाळे, राहणार कुंभेफळ, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. मी लय पाऊस होता, जनावर बाहेर होते, मी मध्ये बांधली शेडमध्ये. मला पाऊस आलेला काय कळालं नाही. तेरा गाया, पंधरा शेरडं, कोंबड्या, ज्वारी, गहू, शेंगा, तूरच्या मोटरा हे सारं वाहून गेलं. पैसे कुठं ठेवलेलं होतं ना चौकटी कवाडामध्ये, गदी गेल्या, पत्र.
महापुराच्या पाण्यामध्ये काही जनावरे जागेवरतीच मरून पडली तर काही जनावरे नदीपात्रात वाहून गेली. यामध्ये त्यांच्या तेरा गायी, कोंबड्या, शेळ्या इत्यादी वाहून गेलेच तर खाण्यासाठी साठवून ठेवलेले अन्नधान्य देखील या पुरामध्ये वाहून गेले. पुराचे पाणी त्यांच्या घरात शिरले असता घराचे अतोनात नुकसान झाले. हीच ती दुधना नदी आहे. याच नदीच्या पुरामुळे वसंत आवाळे, राहणार कुंभेफळ यांचे संपूर्ण कुटुंब उघड्यावरती आले. होत्याचं नव्हतं झालं, त्यांचं अतोनात नुकसान झाले. या पुराच्या पाण्यामध्ये त्यांचा संपूर्ण संसार उद्ध्वस्त होऊन गेला. याच पुरामध्ये काही जनावरे पुरात वाहून गेली तर काही जनावरे जाग्यावरतीच मरण पावली. आवाळे कुटुंबाचं अतोनात नुकसान होऊन देखील या ठिकाणी कोणताही लोकप्रतिनिधी अद्यापही भेटायला आलेला नाही किंवा यांना कोणतीही लोकप्रतिनिधींनी मदत दिलेली नाही आहे. या आलेल्या पुरामुळे आवाळे कुटुंबाचा संपूर्ण संसारच उद्ध्वस्त झाला आहे. या पुरामुळे त्यांच्या शेत जमिनीचेही अतोनात नुकसान झाले असून जमिनीवरील माती पुराच्या पाण्यामध्ये खरडून गेलेली आहे. त्यामुळे शेतीचेही अतोनात नुकसान झाले असून शेतीमध्ये खणलेली पाण्याची विहीर ही संपूर्ण गाळाने बुजून गेली आहे व सोलार पंपाचे देखील यामध्ये नुकसान झाले आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी पाण्याची विहीर होती. अक्षरशः पाण्याची विहीर पुराच्या पाण्याचा गाळ येऊन बुजून गेलेली आहे. नदीच्या पाण्याचा प्रवाह थेट त्यांच्या शेतामध्ये घुसला व शेतातील मातीही वाहून घेऊन गेला, तसेच शेतामध्ये खणलेली पाण्याची विहीरही बुजून गेली. या ठिकाणी आपण पाहू शकता, सोलार पंपही त्यांचा या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे. हा दुधना नदीचा पूर आवाळे कुटुंबियांना पूर्णपणे उद्ध्वस्त करून गेला आहे.
तरी देखील अद्यापही त्यांना कसल्याही प्रकारची मदत मिळालेली नाही. अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.